बीड जिल्ह्यात गत वर्षात विविध आंदोलना दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता या घटनांमुळे बीड जिल्हा राज्यात चर्चेत आला होता अशा घटना पुन्हा कडू नये त्यासाठी बीडचे पोलीस दल आगामी वर्षात सज्ज झाले तीस ऑक्टोबर रोजी मराठा आरक्षण आंदोलना दरम्यान झालेल्या जाळपोळ दगडफेक प्रकरणातील तीनशे सात आरोपी अटकेत व फरार आरोपींचा शोध घेत आहेत तसेच बीडमधील घटनेच्या एस आय टी चौकशीसाठी प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलं तीस तारखेला जी घटना घडली त्या गुन्ह्यामध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये एकूण तीनशे सात आरोपी आत्तापर्यंत आपण अटक केलेली आहे आणि उर्वरित आरोपींचा देखील शोध सुरू आहे या पूर्ण जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील आपण मोठ्या प्रमाणात केलेली आहे यामध्ये काही गुन्हेगारांवर एल सी बीकडनं कारवाई करण्यात आलेली आहे त्या त्याशिवाय जे फरारा है आरुपी, ते फरार आहे आरोपी त्या फरार आरोपींचा शोध त्यांच्या घरच्यांकडे विचारपूस किंवा नातेवाईकांना विचारपूस हे देखील आम्ही आमचं सुरू आहे जेणेकरून आरोपी लवकरात लवकर आम्हाला मिळावे यासाठी आमचा सा प्रयत्न चालू आहे ज्या हां यामध्ये एस आय टीची अद्यापपर्यंत सूचना आलेली नाही आहे अधिकृतरित्या ते आल्यानंतर एस आय टीचं फॉर्मेशन करण्यात येईल